तर नमस्कार मित्रांनो, मी KandivaliKar Sandeep, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आहे गणपती बाप्पाचा दिवस आहे, म्हणजे गणपती आगमन आपल्या गणपती बाप्पा झालेलं आहे. आज आपला गणपती बाप्पा विराजमान होणार आहे. तर आपण आता भटजींना बोलवलेला आहे. तर भटजी थोडासा याला उशीर झाले, दुपारचे एक वाजता सांगितलं होतं, अजूनपर्यंत भटजी आले नाहीत. पण मी तुम्हाला आज आमच्या गणपती बाप्पाचा प्राणप्रतिष्ठापना कशी होते हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही कुठेही जाऊ नका, व्हिडिओला पूर्णपणे तुम्ही बघत राहा. आणि आज आपल्याकडे प्राणप्रतिष्ठेसाठी जो गणपतीसाठी बसणार आहे, ओंकार बसणार आहे पूजेसाठी. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ खूप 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 चांगला होणार आहे आणि मला आशा आहे की तुम्ही संपूर्ण जो व्हिडिओ हा बघणार आहे. तर मी आता तुम्हाला आपल्या गणपती बाप्पाचा फर्स्ट लुक दाखवतो आहे.
घेऊन येऊया खाली. हॅलो, अगं वेळ लागणार, भटजीत नाही आलाय.
बघा इकडनं वरतून
तिला सांगू मी कधी पण येणार.
असं आपण काय एक रेडीमेड डेकोरेशन केलेलं आहे आणि आपला हा गणपती बाप्पा आहे. आपली जी गणपती बाप्पाची मूर्ती आहे ही चार फुटाची आहे
राणी,
आणि असं डेकोरेशन आहे हा.
टॅब तर घेऊन ये खाली. काका बोलला नाही तर मी टॅब घेऊन टाकतो. ती नाटकं करते. ठीक आहे, मी नवीन टॅब घेणार नाही. ठीक आहे.
जस्ट तुम्ही बघत असाल आता भटजी आलेले आहेत आणि आता आपल्याकडे पूजा मांडतात आहे. तर संपूर्ण पूजा मांडून आणि हो होणार आहे, तर तुम्ही दाखवतो. आणि आपला आजचा हा ओंकार कुठे गेला? ओंकार बसणार आहे, लाजतोय जरा तो. ओम इथे बघ, लाजतोय.
सिद्धिविनायक महाराज की जय. ओम गंधद्वारांध्रादर्शा नित्यपुष्टांकर्षणे विश्वनं सर्वभूतानां तामिहोपवये श्रियम्. ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न स्पृशा विश्ववेदाः. नमः दामोदराय नमः संकर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः अनिरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः अधोक्षजाय नमः. आत्म सूर्यनारायणाचं ध्यान करायचं आहे. सूर्यनारायणाला नमस्कार करायचा आहे. यो देव सवितास्माकं यो धर्मादिगोचरे प्रेरय तस्य तद्वर्गस्तत्वरेण्यम् उपास्महे. ओम भूर्भुवः स्वाहा. ओम घ्यायचा आहे. यजमानस्य कुलदेवताभ्यो नमो नमः. आता आपल्या कुलदेवींचं नामस्मरण करा. आपली कुलदेवी कोण आहे? कुलदेवी तुळजा भवानी देवी नमो नमः. देवी मातेचं नाव घ्यायचं. त्या पहिल्या विड्यावर पाणी सोडून द्यायचं. ते मुखी तांबूलम समर्पया. सिद्धिविनायकाय नमः. मुंबाकृदेवी नमो नमः. एतत्ते कुलः प्रकृत्य भद्राय नियता प्रणता स्मताम. जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिने दुर्गा क्षमा क्षिवा धात्री स्वाहा स्वदा नमोस्तुते.
सकल परिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य धैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थन सकल पीडा सकल बाधा सकल दोष परिहारार्थन मनेप्सित सकल मनोरथ करिष्ये. शरीर शुद्ध्यर्थं कलश घंटा दीप पूजनं च करिष्ये. हात पुसून घ्यायचा आहे. करतो देवाची पूजा करतो, पण देवाचा नारळ काढायला, मानपान काढायला आपण विसरतो. तर कधीही लक्षात ठेवायचं, शास्त्रामध्ये धर्मशास्त्रामध्ये कुलदेवींचं नामस्मरण आपण केलं नाही, त्यांना जागेचा मानपान केला नाही, तर आपली पूजा परिपूर्ण होत नाही. म्हणून आपण सुरुवातीला जागेच्या देवाला म्हणजे वास्तुदेवाला नारळ अर्पण केला, श्रीफळ अर्पण केलं आणि त्यांना सुद्धा सांगितलं की देवा तुमचाही आशीर्वाद आम्हा सर्व कुटुंबियांवरती राहू द्या व ही पूजा जी आमची आहे ती व्यवस्थितपणे पार पडू द्या, असा म्हणून आपण संकल्प केलेला आहे. पुढे ठेवून द्या. कालोद्भव पुष्पं समर्पयामि. एक फुल जे आहे त्या आंब्याच्या टहाळमध्ये अडतो. कलशे वरुणाय नमो नमः. कालोद्भव पुष्पं समर्पयामि. वरुणाय नमो नमः. कालोद्भव पुष्पं समर्पयामि. वरुणाय नमो नमः. तुलसी दलपत्राणि समर्पयामि. वरुणाय नमो नमः. कालोद्भव पुष्पं समर्पयामि. नमस्कार करायचा आहे. नमस्करोमि. आता घंटी जी आहे ती तांबळामध्ये घ्या. घंटिका दिव्य नमो नमः. चार वेळा पाणी घालायचं आहे. उजव्या हाताने पळीने घालायचं. पात्रामध्ये पाद्यम समर्पयामि. घंटिका दिव्य नमः. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. घंटिका दिव्य नमो नमः. अर्घ्यान्ते आचमनं समर्पयामि. घंटिका दिव्य नमो नमः. स्नानीयांच समर्पयामि. घंटी जी आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. घंटिका दिव्य नमो नमः. आता घंटी पुसून झाल्यानंतर घंटीचा नाद करायचा आहे, घंटी वाजवायची आहे. आगमार्थं दैवानां गमनार्थं रक्षसात् पूर्वे घंटारवं तत्त्वा देवता वानलक्षणं. घंटिका दिव्य नमः सुप्रतिष्ठिता सन्तु. घंटिका दिव्य नमः. घंटीला गंध लावायचा आहे. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. सर्वालंकरणार्थे अक्षतांच समर्पयामि. घंटिका दिव्य नमो नमः. हरिद्राम. देवाला देवत्व प्राप्त होण्याकरता, मूर्तीला देवत्व प्राप्त होण्याकरता प्राणप्रतिष्ठा केली जाते. आता ही फक्त आणलेली मूर्ती आहे. जेव्हा आपण हा प्राणप्रतिष्ठेचा विधी करतो तेव्हा हे देवाला, मूर्तीला देवत्व प्राप्त होते. आता सगळ्यांनी मनातनं गणपतीचं नामस्मरण करायचं आहे. हा बाळा, तू तुझ्या हृदयाला, गणपतीच्या हृदयाला हात लावायचा आहे. उजवा हात हृदयाला लावून ठेव. हा तिकडे गणपती महाराजांना थोडा पुढे. हा आता हा बरोबर, यस बरोबर. आता गणपतीचं सगळ्यांनी मनातनं ओम गं गणपतये नमः. आपण हा जो विधी करतोय तो सर्वात महत्वाचा विधी आहे. बघा, आपण मनोभावे पोथी वाचून सुद्धा पूजा करू शकतो, परंतु प्राणप्रतिष्ठा नाही झाली तर त्या मूर्तीला काहीही महत्त्व नसतं. म्हणून हा विधी सर्वात महत्त्वाचा सांगितलेला आहे. देवत्व देवत्व प्राप्त होण्याकरता प्राणप्रतिष्ठा केली जाते. आता सगळ्यांनी ओम गं गणपतये नमः हा मंत्राचा जप करत राहायचा आहे. श्री गणेशाय नमो नमः. अस्य प्राणा प्रतिष्ठन्तो अस्य प्राणा शरन्तु च अस्य देवत्वमरचाय मामहेति च कश्चन. अस्य प्राणा प्रतिष्ठन्तो अस्य प्राणा शरन्तु च अस्य देवत्वमर्चायै मामहेति च कश्चन. अस्य प्राणा प्रतिष्ठन्तो अस्य प्राणा शरन्तु च अस्य देवत्वमर्चायै मामहेति च कश्चन. एक वेळा पाणी तांबडा सोडून द्या. गर्भाधानादि पंचदश संस्कार सिद्ध्यर्थम ह्रीं वृत्तीं करिष्ये. हात पुसून घ्यायचा आहे. आता सगळ्यांनी पंधरा वेळा ह्रीम म्हणायचंय. ह्रीम, माझ्याबरोबर ह्रीम म्हणा. मला पुन्हा हात लावायचा. पंधरा वेळा म्हणायचं. ह ह्रीं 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 ह्रीं. देवाला नमस्कार करायचा. नेत्रमिलनं कृत्वा अस्य प्राणा प्रतिष्ठन्तो अस्य प्राणा शरन्तु च अस्य देवत्वमर्चायै मामहेति च कश्चन. थोडंसं तूप द्या नावाला, तूप लावायचं आहे. दोन्ही नेत्रांना हे तूप लावायचं. नेत्रमिलनं कृत्वा जीवेद शरद शताम. तिथे पण लावायचं आहे. श्री सिद्धिविनायक महागणपतये नमः. समोर ठेवून द्या. सकल पूजार्थे नमस्कार करायचा आहे. नमस्कारां समर्पयामि, नमस्करोमि. आता देवाला गंध फुल व्हायचं आहे. श्री सिद्धिविनायकाय नमो नमः. सकल पूजार्थे गंध पुष्पं समर्पयामि. श्री सिद्धिविनायकाय नमो नमः. आता देवाला आपण गुळ खोबरं ठेवलेलं आहे, त्या नैवेद्याच्या बरोबर ठेवून द्या. नैवेद्यार्थ गुडखाद्य नैवेद्यमध्ये नैवेद्यार्थे नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्याच्या भोवती पाणी फिरवायचं आहे. देवाला नैवेद्य दाखवा. प्राणाय स्वाहा, पानाय व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. एक वेळा पाणी तांबडा सोडून द्या. मध्ये प्राशनार्थ पाणी समर्पयामि. पुन्हा नैवेद्याच्या भोवती पाणी फिरवायचं आहे. पुन्हा देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. तीन वेळा पाणी जे आहे ते तांबडा सोडून द्या. उत्तरापोषणम समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुख श्री सिद्धिविनायक महागणपतये नमो नमः. पात्रमध्ये पाद्यं समर्पयामि. हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. अर्घ्यान्ते आचमनीयं समर्पयामि. सिद्धिविनायकाय नमः. स्नानीयं च समर्पयामि. आता गणपती महाराजांवरनं पाच वेळा पंचामृत घालायचं आहे. पयोदधिघृतांचैव मधुशर्करायताम् एतानि पंचामृतानि स्नानार्थं प्रतिगृह्यतां. श्रीसिद्धिविनायकाय नमः. पयस्नानं समर्पयामि. श्रीसिद्धिविनायकाय नमः. दधिस्नानं समर्पयामि. श्रीसिद्धिविनायक महागणपतये नमः. घृतस्नानं समर्पयामि. श्रीपंचामृतशेष नैवेद्यां समर्पयामि. गणपतीला फक्त आजच तुळस वाहिली जाते, इतर दिवशी गणपतीला तुळस वर्ज्य आहे. आजच्या दिवशी फक्त अधिकार आहे तुळशीला नैवेद्य ठेवण्यामध्ये.
गणपतीला वाहिला सगळं आपल्याला तुळशीपत्र वाहू शकतो, बाकी इतर दिवशी वाहता येत नाही. आवाहित सकल देवताभ्यो नमो नमः. आता देवाला पहिला कापसाचं वस्त्र घालायचं आहे. श्री सिद्धिविनायक महागणपतये नमो नमः. वस्त्रोपवस्त्रार्थे प्रत्यक्ष कार्पास वस्त्रं समर्पयामि. श्री सिद्धिविनायक महागणपतये नमो नमः. गणपतीला घालायचं आहे. दादा थोडं वरती आहे का नाही?
अरे
श्री सिद्धिविनायक महागणपतये नमः. मोठ्या गणपतीला गळ्यामध्ये घालायचं आहे उपवस्त्रार्थे. आरामात दादा, खाली दिवा बघ, समय बघा दादा.
तिकडे जा आधी, जा तिकडे जा.
आवाहित सकल देवताभ्यो नमो नमः. घालायचं
बरोबर आहे.
हा, मी अजून वर दादा. सिद्धिविनायक महागणपतये नमो नमः. समर्पयामि. गणपती बाप्पाच्या एकदम मधोमध व्यवस्थित छान दिसेल असं गंध लावायचं. श्री सिद्धिविनायक महागणपतये नमो नमः.
हलकत हलके
विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. पूजयामि. श्री सिद्धिविनायकाय नमः. दोन्ही मांडींवरती व्हायचं आहे. पुरं पूजयामि. श्री सिद्धिविनायकाय नमः. कमरेवर व्हायचं आहे, कमऱ्यावरनं पण फिरवायचं आणि वरत्या पण.
आमचं पण नैवेद्य तयार करायला सांगा, ते तयार केलेलं आहे.
हो, मानायला सांगा. आवाहित सकल देवताभ्यो नमः.
हा आणा
देवाला नैवेद्य दाखवा. प्राण एवं अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. एक वेळा पाणी बाजूला सोडून द्या.
थांब थांब लय
मध्य प्राशनाचमनं समर्पयामि. पुन्हा नैवेद्याच्या भोवती पाणी फिरवायचं आहे. पुन्हा देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा.
ते ते दादाचे
आता पूजांजय शब्ददा परमेश्वर मंत्रैरङ्क्रियाय भक्तेनोतरेश्वर यत्पूजितमया देव परिपूर्णं ददतु मे अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन गणपती बाप्पा सिद्धिविनायक महाराज की, भगवान गोपाल कृष्ण महाराज की. सुख करता दुःख हरता भरता विघ्नाचे नजरे पुरवी प्रेम कृपा जयाचे सर्वांगी सुंदर कोटिशेंदुराचे कंठी झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. आरती दाखवा सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणे देह माझा पडावा उपेक्षू नको कोण म्हणता अनंता रघुनायका.
सगळ्यांना.
जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळका रे तुझी सेवा करू काय अन्याय माझे कोट्यान मोरेश्वरा भाळ तुझा कैलास राणा शिवचंद्र
सेवा करू काय आणि अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा भाळ तुझाल पोटी, राणा शिवचंद्र मोळी महेंद्र
प्रथम
सिद्धिविनायका गजानना गणपतिराया, दरवर्षीप्रमाणे यंदा वर्षीही मनवाचार्य परिवारातील सर्व कुटुंबियांनी तुमचं मनोभावे पूजन केलेलं आहे, मनोभावे तुमची सेवा केलेली आहे. ही पूजा करत असताना, तुमची सेवा करत असताना उपस्थित असलेल्या यजमानांकडनं कळत नकळत जर का चुका घडल्या असतील, जर का राहिलं असेल, जर का चुकलं असेल तर त्याबद्दल त्यांना क्षमा करा. घरातील सर्व कुटुंबियांना तुमच्या आशीर्वादाने सुख, शांती, सुआरोग्य, ऐश्वर्य, धनधान्य, पुत्र पौत्र प्राप्त करून द्या. उपस्थित असलेल्या यजमानांच्या मनामध्ये ज्या काही इच्छा असतील त्या इच्छा तुमच्या आशीर्वादाने पूर्ण करा. व या यजमानांनी, या कुटुंबियांनी तुमचं जे मनोभावे पूजन केलेलं आहे, मनोभावे तुमची जी सेवा केलेली आहे ती मान्य करा. हीच तुझ्या चरणी सिद्धिविनायक महाराजा आम्ही ही प्रार्थना करतो. ही प्रार्थना तुम्ही स्वीकार करा. मंगलमूर्ती गणपती बाप्पा सिद्धिविनायक महाराज की जय. भगवान गोपाळ कृष्ण महाराज की जय. नमः पार्वती पते हर हर महादेव.
तर आता आपल्या गणपतीचे प्राणप्रतिष्ठापना झालेले आहे आणि आपल्याकडे समोर गुरुजी आहेत. गुरुजी, आपलं नाव सांगा.
नमस्कार सगळ्यांना.
आप
क्षमा यासाठी आहे की आज उशीर झाला. गणपतीचा हा कालावधी आहे. या गणपतीच्या सीझनमध्ये शंभर टक्के गुरुजी वेळेवर येतील याची खात्री देऊ शकत नाही. आता आमचे गावातले आहेत, सगळे जुने कुटुंबीय आहेत, त्यामुळे आम्हाला सांभाळून घेतलं. पण पौरोहित्यांचं पण आजच्या दिवशी होणारी गडबड ही पण यजमानांनी सांभाळून घ्यावी. आणि आपले मनवाचार्यांबरोबरचे जे संबंध आहेत ते पिढ्यानपिढ्या आहेत, त्यामुळे आम्हाला यजमानांनी सांभाळून घेतलं. थोडा रुसवा होता, परंतु गुरुजी दिसल्यानंतर तो राग शांत झालेला आहे. पूजा करायला खूप आनंद वाटला. पुढच्या वेळी येण्याचा प्रयत्न करीन, हीच देवाकडे क्षमा मागतो.
आपलं नाव सांगा आणि कॉन्टॅक्ट नंबर तुमचा
जयेश विश्वनाथ जोशी आणि आपले मित्र सर्वाचार्य हे नेहमीच आमच्यासाठी असतात.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
हा माझा मोबाईल नंबर आहे, भ्रमणध्वनी नंबर आहे nine seven six eight zero double six one four one. कधीही काही काय काम लागलं संपर्क करू शकतात. पौरोहित्याच्या संबंधित जी काय पूजेची कामं असतील त्याच्यासाठी मी नेहमी आहे.
तर आपल्या इथे जे गुरुजी होते, जर कोणाला सत्यनारायणाची पूजा या गणपतीची पूजा कसली पूजा काही करायची असेल तर तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
यस यस
उत्तमरित्या तुम्ही बघितलं असेल की पूजा झालेली आहे.
ब्लॉग ब्लॉग आहे ना, यूट्यूबवर ब्लॉग.
तर मित्रांनो, मी मगाशी व्हिडिओ एंड करायला विसरलोच होतो. घरी गेलो, थोडा फ्रेश होऊन आलो आणि परत आता मी गणपतीच्या इकडे आलो. गणपतीचं पुन्हा एकदा मी दर्शन घेतलेलं आहे आणि आता व्हिडिओ इथे संपवत आहे, कारण की आता आरती चालू होणार. तुम्ही सकाळी बघितलं असेल, आपली पूजेची आरती झाली होती ती, आता दुसरी आरती चालू होणार आहे. पण हा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी आता हा व्हिडिओ इथे एंड करतोय. तर कोणीही नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा लिहायला विसरू नका. याच्या पुढे आता आहे ना गणपती विसर्जना चालू होणार आहे. तर उद्यापासून दीड दिवसाचे गणपती विसर्जन आहे, पाच दिवसाचे आहेत आणि सहाव्या दिवशी गौरी गणपतीचे पण गणपती आहेत विसर्जन आहेत आणि सातव्या दिवसाचे आणि शेवटी दहा दिवसाचे असे भव्य गणपती बाप्पाचे मूर्त्या असतील, ते सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे.